नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्यात महावितरणकडून स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले लवकर काढून घ्या, अन्यथा त्याची होळी करावी लागेल असा आक्रमक पवित्रा घेत शिवसेना उबाठा गटाचे SANGLI उपजिल्हाप्रमुख शिवाजीराजे शिंदे यांनी कार्यकर्त्यांसह महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले.
आता आम्ही कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलं, जे स्मार्ट मीटर बसवायचं चाललं आहे ही जनतेची पिळवणूक आहे. हे मीटर 60 ते 70% बिल येणं जास्त येणार आहे. ही आगामी चाहूल आहे की जसं मोबाईलला आपण रिचार्ज मारतो त्या पद्धतीची सिस्टीम आहे. स्लो पॉयझनिंग हे महावितरणचं काम सुरू आहे. राज्यभरामध्ये हे जे स्मार्ट मीटर बसवायचं काम चालू आहे ते थांबवण्यात यावं. आता काही ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी मीटर बसवलेत त्यांचं मीटर बिल वाढून आलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही त्यांना आता सांगितलं, वीज कायदा कलम 2003 चे कलम 55 नुसार हे स्मार्ट मीटर बसवणे हे बंधनकारक नसताना सुद्धा हे मीटर बसवायचं चाललेलं आहे. परवा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अधिवेशनामध्ये सांगितलं मीटर हे स्मार्ट मीटर हे सक्तीचं नाही आहे, तरी वीज कर्मचारी व नोडल कंपनीची जी एजन्सी आहे हे लपून छपून लोकांचे मीटर बदलण्याचं काम चालू आहे. जर वीज महामंडळाला विचारलं तर ते म्हणतात हे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, वीज गळती थांबवण्यासाठी आहे. अहो, वीज चोरी जी चालू आहे ही तुम्ही थांबवण्याचं काम आहे. ग्रामीण भागामध्ये काही काही ठिकाणी पाहिलं की आकड्यांचं प्रमाण जास्त आहे, मोठमोठ्या कारखान्यांची वीज बिलं थकलेत, त्याचा बोजा सर्वसामान्य लोकांच्यावर का? हे शासन म्हणजे गरीब जनतेची पिळवणूक करून धनधान्य दांडग्यांना मदत करण्याचं काम आहे, हे अदानींना पोचण्याचं काम चालू आहे. हे इथले लोकप्रतिनिधी मूग गिळून गप आहेत, यांना जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायची वेळ नाही. हे कॉन्ट्रॅक्ट रस्ते ह्यामध्ये टक्केवारीत गुंतलेले सगळे आहेत आणि ह्या भागामध्ये जे जे आहेत ते सगळे सत्ताधारी आहेत. यांनी याच्याकडे आवाज उठवा. मी लोकांना ह्या पद्धतीने आव्हान करतो, ज्या ठिकाणी हे मीटर बसवण्यासाठी बोर्डाची लोक येत असतील त्या ठिकाणी लोकांनी दांडका हातात घ्यावं व बोर्डाच्या लोकांना येणाऱ्या स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध करावा. मी आता त्यांना सांगितलेलं आहे, जे मीटर बसवले ते ताबडतोब काढावे, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही बसवलेलं मीटर काढून त्याची होळी केल्याशिवाय राहणार नाही व लोकांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी वीज ग्राहक अशोक पाखरे यांनी त्यांच्या घरी स्मार्ट मीटर बसवल्यापासून 600 ते 700 रुपये येणारे वीज बिल जवळपास 12,000 रुपयेपर्यंत येत असल्याचं त्यांनी सांगितले. महावितरण ऑफिसला वारंवार सूचना देऊन सुद्धा लक्ष देत नसल्याचे त्यांनी सांगितले.
माझं नाव अशोक महादेव पाखरे, राहणार VITA, सुंदर प्लाझा.
आज रेग्युलर मला बिल जे 600-700 रुपये येत होत प्रत्येक महिना, आता एकदम 12,000 रुपये बिल आले साहेब. हे स्मार्ट मीटर बसवल्याबरोबरच बिलं जास्त यायला लागली आम्हाला. त्याच्या अगोदर रेग्युलर आता जवळजवळ 10-15 वर्ष बिल 600-700 रुपये हे नेहमीप्रमाणे येत होतं, परंतु जे मीटर जे आता बसवले ते डायरेक्ट 12,000 रुपये बिल आले. बिल आल्यानंतर आम्ही साहेबांनी भेटलो, विनंती केली, अर्ज दिला, तर साहेब म्हणते तुम्हाला भरायच लागेल हे बिल.
हे मी हा मीटर बसवून किती दिवस झाले?
झाले की 4 महिने झाले. आणि म्हणते ते 4 महिन्यात. बरं ठीक आहे म्हणलं, 1000 रुपयाने 4000 रुपये झाले. डायरेक्ट साहेब म्हणलं 12,000 रुपये आले. मग आता साहेबावर मी चर्चा केली फोनवर, आता वायरमॅन पाठवून देतो, चेक करतो आणि तुम्हाला निर्णय देतो.
फक्त लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे महावितरणचं काम चालू आहे.
जवळजवळ ही 2 महिने झाले चाललेला आहे. न्याय नाहीच आम्हाला कुठलाही.
याबाबत महावितरण अधिकारी यांना विचारणा केली असता ते म्हणाले, स्मार्ट मीटर हे आता ॲडव्हान्स मीटर आहेत, योग्य पद्धतीने त्याचे मूल्यमापन होते. तसेच सेंट्रल गव्हर्नमेंटचा GR पण आहे. काय म्हणाले अधिकारी पाहूयात.
स्मार्ट मीटर हे ऑटोमॅटिक आता ॲडव्हान्स मीटर आहेत, ज्यामध्ये योग्य पद्धतीनं विजेचं मोजमापन होते. आणि आपण आता सेंट्रल गव्हर्नमेंटचा GR पण आहे, AMISP म्हणून मीटर आहे, ते कंपल्सरी आपण आता बसवायचे, जेणेकरून ग्राहकाला पण त्याचा फायदा आहे ना आपल्यालाही फायदा आहे. गव्हर्नमेंटचं, कंपनीचं, वीज कंपन्यांचं प्लॅनिंग, नेटवर्किंग आणि डेटा पटकन ह्या मीटरमुळे मिळणं शक्य आहे. आणि ग्राहकालासुद्धा ज्याला डिटेल डेटा जो पाहिजे, व्होल्टेज येत नाही, सप्लाय बंद केला आहे, त्यालाही ते लगेच ऑनलाईन डिटेल डेटा अवेलेबल आहे ग्राहकाला. आणि तो SOP प्रमाणे कॉम्पन्सेशन मागायचं म्हटलं तरी ग्राहकाला त्या डेटाच्या आधारे मागणी शक्य आहे.
बंधनकारक नसताना हे मीटर बसवणं कसं काय बसवलं जातं मग काय?
सेंट्रल गव्हर्नमेंटचा GR आहे, मी आपल्याला प्रोव्हाइड करतो, त्यामध्ये सगळे मीटर MISPचे मीटर म्हणून रिप्लेस करायचे आहे, जेणेकरून आपल्या देशातल्या विजेचं जे नियोजन काटेकोरपणे करता येणं त्यामुळे शक्य होणार.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.